बुलेट ट्रेन प्रकल्पाच्या उभारणीचा पालघरकरांना फटका. palgharच्या जलसार येथे बुलेट ट्रेनच्या टनलचं काम सुरू असल्याने जलसार येथील घरांच्या भिंतींना तडे. बोर ब्लास्ट केले जात असल्याने घरांच्या भिंती दुभंगल्याचा स्थानिकांचा आरोप. जलसार येथील अनेक घरं भिंतींना तडे गेल्याने धोकादायक. जीव मुठीत घेऊन घरांमध्ये राहावं लागत असल्याने स्थानिक नागरिकांकडून संताप. टनलचं काम करताना कंट्रोल ब्लास्टिंग करावं अशी स्थानिकांची मागणी.
शर्मा साहेब, आपलं नाव काय?
माझं नाव विंकुश सुरेश म्हात्रे, जलसार ग्रामपंचायत उपसरपंच.
नेमका इकडे काय प्रॉब्लेम आहे, काय इथे?
सर, इथे जेव्हा बुलेट ट्रेन प्रोजेक्ट जेव्हा चालू झाला, त्या चालू होण्यामध्ये इथे एक टनल आहे. ते टनल आमच्या जलसार ग्रामपंचायतच्या हद्दीत आहे. ती एक एक ते दीड किलोमीटर टनल आहे आणि जेव्हापासून ब्लास्टिंग चालू झाली तेव्हा हे प्रॉब्लेम चालू झाले. प्रॉब्लेम चालू झाल्यानंतर पहिलं पहिलं समजलं नाही, पण नंतर सर्व जे गा- गावकऱ्यातले आमचे जे लोक आहेत पीडित, त्यांना माहिती झालं की ब्लास्टिंगमुळे आमची घरांची नुकसान होते, पत्रे हादरतात हादरतात, खिडक्या हलतात आणि क्रॅक वगैरे चाल चालू झाले व्हायला.
आपण काय शासनाकडून मागणी केली काय?
शासनकडे मागणी म्हणजे जेव्हा सुरुवातीला आम्ही जेव्हा बोललो तेव्हा त्यांनी एक कंपनीने लेटर लिहून दिलं की आत्ताचं नुकसान आणि पुढचं नुकसान आम्ही तुम्हाला देतो असं. त्याच्यानंतर हळूहळू चार महिने गेले, त्यांनी पासष्ट घरांचा सर्वे केला, आणखीन एकाने एकशे एकावन्नची लिस्ट तयार केली, परंतु दोनशेहून अधिक सर्व मिळून घरं आहेत, त्याचे काही सर्वे बाकी आहेत. त्याच्यामुळे आम्ही मग प्रांतांना, तहसीलदार आणि एस पी ऑफिस सर्वांना आम्ही पत्र पत्रव्यवहार केलेला आहे की याच्यात लवकरात लवकर लक्ष घालून आम्हाला पीडितांना भरपाई मिळावी.
बुलेट ट्रेनचे अधिकारी आले होते का प्रांत वगैरे?
प्रांत तहसील येऊन गेले, त्यांनी पण सर्वे केला, त्यांनी पण आश्वासन दिलं. त्याच्यानंतर एल एन टी कंपनीचे काही अधिकारी घरोघरी काही ठिकाणी आले, त्यांनी पण सर्वे केलेला आहे. परंतु काही गोष्टी आहेत ते पेंडिंग आहेत, ते त्यांनी कराव्यात हीच विनंती आहे.